फॉस्फरस अपटेकबद्दल सर्वांकडूनच बोललं जात आहे, विचारलं जात आहे. तर यात असं आहे, जे काही न्यूट्रिएंट आहेत ते मुळांमार्फत शोषण केले जातात. त्यात झायलेममधून शोषण होऊन ते वनस्पतीच्या इतर भागांकडे पोचवले जातात आणि प्रामुख्यानं पानांमध्ये त्याचं जे काय आहे ते स्टोरेज होतं इनऑर्गॅनिक फॉर्ममध्ये. आणि मग तिथून जे काही सिंक असेल म्हणजे फुलं असतील, फ्लॉवर्स असतील किंवा फळांमध्ये त्याचं सिंकमध्ये त्याचा वापर केला जातो. पण यात आपण बघितलं की जो फॉस्फरस आहे तर फॉस्फरसच्या अपटेकमध्ये मेन प्रॉब्लेम जो आहे की फॉस्फरसचं फिक्झेशन आणि कमी प्रमाणात डिफ्युजन, म्हणजे आपलं जे काही सॉईल सोल्युशन म्हणतो म्हणजे जमिनीमध्ये त्याचं फिक्झेशन मोठ्या प्रमाणात होतं आणि डिफ्युजन हे कमी प्रमाणात होतं. त्यामुळे फॉस्फरसच्या अपटेकचा मेजर प्रॉब्लेम हा जाणवतो. तर आणि जो काय आहे आता जो आपल्याला सर्वांना प्रश्न आहे की फॉलियर ॲप्लिकेशन म्हणजे पानांवाटे फॉस्फरस घेतला जातो का, तर फक्त मुळांमध्येच, मुळा किंवा मुळांद्वारेच न्यूट्रिएंट कुठलाही असो ते अपटेक होत नाहीत. तर ते कमी जास्त प्रमाणात लीव्ज म्हणजे पानांमार्फत किंवा खोडांमार्फत, फुलामार्फत आणि फळाद्वारे सुद्धा, म्हणजे फळांवर जे आपण फवारणी करतो घडावर असेल त्याच्यातनं सुद्धा न्यूट्रिएंट हे वनस्पतीकडून घेतले जातात. फक्त आता जो प्रश्न आहे की ते किती प्रमाणात घेतले जातात हा एक आहे. त्यात आपण आता फॉस्फरसच्या बाबतीत बोलू तर फॉस्फरस हा पानांद्वारे ॲब्सॉर्ब केला जातो, पण मग जो केला जातो तो पण मग त्यासाठी आपण सोर्स कुठला घ्यायला पाहिजे, तर मेजर जे वॉटर सोल्युबल आहेत त्यात single super phosphate, mono ammonium phosphate म्हणजे 1261, DAP आणि फॉस्फरिक ॲसिड हे आपण फॉलियर ॲप्लिकेशनसाठी सोर्स म्हणून घेऊ शकतो. पण मग अनुदादांनी जो प्रश्न हे केला आहे की त्याचं जे अपटेक पानांद्वारे होत नाही त्याच्यात बरोबर आहे ते काही नाही. तर त्यात जे काही तुम्ही म्हणजे स्प्रे सोल्युशनचा pH असेल, त्याचा आयन असेल म्हणजे आयनिक चार्ज वगैरे, आणि आपण तो कोणत्या स्टेजला किंवा कसा स्प्रे करतोय त्याच्यावर पण डिपेंड आहे.
पण मग एक आहे की म्हणजे फॉस्फरस हा पानांद्वारे ॲब्सॉर्ब केला जातो. तर तो जो होतो तो दोन फॉर्ममध्ये होतो, एक HPO4 आणि H2PO4. त्यामुळे हे आयोनिक याच्यावरती डिपेंड आहे. तर जास्त काय मला माहीत नाही, पण तो पानांद्वारे ॲब्सॉर्ब केला जातो.
फॉस्फरसच्या संदर्भाने काही चर्चा जर करायची झाली, अर्थात आपण सगळ्याच न्यूट्रिएंटच्या बाबतीत बोलू पहिल्यांदा, की कुठलेही न्यूट्रिएंट अशा पद्धतीनं स्प्रे करण्याची गरजच पडली नाही पाहिजे, पहिली गोष्ट. परंतु कधी कधी असा काळ येतो की झाड डिफिशियन्सी असेल समजा एखाद्या न्यूट्रिएंटची, आणि खालून देऊन आणि झाड अपटेक करून आणि पुन्हा तुम्हाला ती भरून काढण्याकरता लागणारा जो वेळ आहे तो वेळ खूप जास्त असतो आणि तो वेळ लागू नये म्हणून आपण स्प्रेमधनं काही खतांचं ॲप्लिकेशन करत असतो. तर ह्या खतांच्या ॲप्लिकेशनने ती एक तात्पुरती व्यवस्था आपण म्हणू शकतो, पण फारसा ॲब्झॉर्प्शन त्या खतांचं होत नाही. त्याच्यामध्ये मोबिलिटीचा प्रश्न आहे, ती किती फास्ट आहे, झाडामध्ये त्याचं वहन किती जोरात होऊ शकतं आणि डिफिशियन्सी असलेल्या भागाकडे ते किती वेळेत जाऊ शकतं, हा एक पुन्हा प्रश्न असतो त्याच्यामध्ये. परंतु अशा पद्धतीनं खतांचा स्प्रे करायलाच लागू नये अशी अवस्था आपल्या बागेमध्ये असली पाहिजे. चेहऱ्याला पावडर किंवा मेकअप करून गोरं दिसण्यासारखा तो किंवा चांगलं दिसण्यासारखा तो प्रकार आहे, त्याच्या पलीकडे स्प्रेइंगकडे बघू नये असं माझं तरी मत आहे. तुमचं खत आणि पाणी नियोजन हे इतकं चांगलं असलं पाहिजे की अशा पद्धतीची डिफिशियन्सी ही झाडावरती येता कामा नये. हा झाला त्यातला एक भाग. दुसरा, फॉस्फरसच्या संदर्भात जर 0-52-34 आपण गृहीत धरलं स्प्रेमधनं, तर 0-52 म्हणजे कुठलेही फॉस्फरस खत हे जनरली ॲसिडिक असतात, त्याच्यामुळं ते साधारणतः 1 ते 1.25 किलो पर एकरच्या वर आपल्याला मारता येत नाही. त्याच्यामुळं त्याच्यावर जास्त कॉन्सन्ट्रेट करायला गेलो तर त्याची स्कॉर्चिंग येते. तर मग आता मूळ अन्नद्रव्य हे जर एकराला जर 1.25 किलो मारणार असेल आपण, तर त्यातनं त्याची होणारी उपलब्धता किती हा एक प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, फॉस्फरस जो आहे तो मॅच्युअर्ड लीफमधून 0 ॲब्झॉर्ब होतो, 0. त्याच्यामध्ये थोडंही ॲब्झॉर्प्शन नसतं, त्यामुळे मॅच्युअर्ड लीफचा तर विषय नाही. फार तर कवळ्या पानांमधून त्याचं थोडंफार ॲब्झॉर्प्शन होऊ शकतं, पण विचार करा तुम्ही की कवळे पानं किती, त्यातनं ते ॲब्झॉर्प्शन होणार किती. म्हणजे माझ्या हिशोबाने फॉस्फरस स्प्रेमधनं आपण कुठलीही डिफिशियन्सी भरून काढू शकत नाही, त्याच्यामध्ये काही शंका नाही. आता राहिला प्रश्न, असा स्प्रे का सुचवला जातो मग फॉस्फरस जर आपलं 0-52-34 सारखे स्प्रे का सुचवले जातात, तर 0-52-34चं सस्पेन्शन तयार होत नाही पानावरती, ती खूप क्लीन सोल्युशन तयार होतं त्याचं, त्याच्यामुळे त्यातला जो पोटॅश आहे तो अपटेक होण्यामध्ये किंवा अपटेक होण्यामध्ये 0-0-50 पेक्षा ते फास्ट अपटेक होतो किंवा मॉलिक्युलर साईजमध्ये फरक आहे त्यांच्या.
आणि 0050चं सस्पेन्शन तयार होतं, ते पानावरती साचून राहतं, तेही स्लोली रिलीज होऊन होतंच अपटेक, पण तुलनेत स्पीड 05234 जास्त आहे. म्हणून 05234 जे फवारतो आपण त्याच्या मागं उद्देश हा असतो की पोटॅशची डिफिशियन्सी जी आहे ती कव्हर होण्यामध्ये त्याची 0050पेक्षा कदाचित थोडीशी मदत जास्त होते, एवढाच भाग आहे. त्याच्यामुळं 05234 स्प्रेमध्ये फॉस्फरसची कमतरता भरून निघते का, तर बिलकुल नाही. फॉस्फरसचा कुठलाही अपटेक अशा पद्धतीनं स्प्रेमधनं पानाद्वारे होत नाही. तसं कोणी म्हणत असेल तर त्यांनी ट्रायल कराव्यात आणि 05234चे स्प्रे घेऊन एकाच प्लॉटमध्ये काही लाईनला आणि त्यांनी एक 8-10 स्प्रे घेऊन PTL report काढून बघावी किती फरक पडतो त्याच्यामध्ये. पण अपटेक फॉस्फरसचा होत नाही. पोटॅशियम सॉल्ट ऑफ फॉस्फनिकचा विषय तर असा आहे की ते त्याचा नाही, त्याच्यात फॉस्फरसचा काही रोल नाही असा की जेणेकरून फॉस्फरस वाढेल. त्याच्यामुळं मला वाटतं बुवा 052 म्हणजे कुठलाही फॉस्फरस स्प्रेमध्ये देण्याच्या भानगडीत पडू नका. सॉईलमधनंच त्याला उचलण्यात इतकी अडचणी आहे प्रचंड, तेव्हा स्प्रेमधून तर प्रश्नच येत नाही. त्याच्यामुळं त्याचं खूप चांगल्या मुळ्यांचं नियोजन, खूप चांगल्या तंतुमुळं आपल्या बागेमध्ये असले पाहिजे, जेणेकरून फॉस्फरस ची अडचण आपल्याला येणार नाही.